यावा हलवा जावा देव.
आपोआप हलच.
आपोआपच तो मग पाणी नसताना आपोआपच व्हावं लागेल तो. तो तांबा नाही मग घरी काढायचं आता हमो काही.
तो नळ आहे ना, इकडून असा खाली चाललाय.
हा. होय, नळ हेटच आलेच काहीच ह्या ते नळच काहीच.
गणी होई नको जाऊ.
तू नाडणं बघून पडसून पाचल तिथं.
हा एक बारीक आहे, अर्धा इंच हा.
तिकडं.
असा झाला.
असं.
ह्याला मिळाला आहे म्हणजे. या पॉईंटला मिळाला आहे.
याला नळ आलाय. हा.
लिंबू कसा टाकला ह्यो?
ते देवाचं
हा बघा, आता सांगतो तुम्हाला.
हां
ते इथं आमच्या माणसं पाणी कमी आहे ना, तर ह्या लोकांनी आमच्या आईने काय सांगितलं बोरिंग, तर तो माणूस आला होता, तर म्हटलं त्यानं आपलं चेक करून गेला, त्यानं दोन कोराडी शिवटून त्याला दिल्या.
हां.
जा बाबा म्हटलं राहू दे.
ते पाणी बघितले का?
त्यानं बघितलं तो, ते आई म्हटलं इथं बोलता बोलता आपलं.
हां. अच्छा अच्छा अच्छा,
हा, तर त्यानं लिंबू साखरचा नैवेद्य दाखवलाय.
हा, अच्छा अच्छा.
ठरवू बोलू नाही तर जा आता रोतच बोलू.
हो आपलं ते.
नाही बघा, तुमच्या संशय मनानं काढला ते बरं केलं मी. म्हणजे माणसं मनात संशय.
अच्छा, अहो भाऊ म्हटला तुम्ही काय आल्याशिवाय नाहीच तर.
नाही नाही.
भाऊ म्हटला नाही नाही, त्यांना बोलवूनच घे म्हटला.
नाही, एवढा मोठा खर्च करायचा असतो आपला, सगळीकडे चौकशी कधीही चांगला असतो. तुमच्या मनात संशय आपल्याला सोने एक आलं लक्षात.
हा हा हा
संशय ठेवून काम करायचं नाही कुठलं.
हा हा.
अजून दोघांना दाखवा ते मला माहिती नाही.
आता तुम्ही एक विषय संपला.
तसं नाही हो.
हा
नारळ कधी?
नाही, नारळ पण आता लसूण तोरी.
तर आमच्या पाणी बघायची पद्धत अशी असते.
हा.
हे नळ कुठनं आला तू मार्किंग तर केली मी.
हो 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 हो.
मी आका शेत असू द्या किंवा प्लॉट असू द्या, आका राऊंड टाकायचा अगोदर.
प्लॉट असू दे. अगोदर.
मी तिथं हात केला अगोदर पहिल्या स्टार्टला, तर तू हात कुठे काय ह्या कोपऱ्याला दाखवला ना मला.
हो, स्टार्टला. बरोबर की इकडं आहे म्हणून.
तुम्ही किती पाण्याला दाखवलं तर मी सांगणार बरोबर ह्या ह्या कोपऱ्याला पॉईंट आहे म्हणून.
आहे म्हणून.
हां हां, तसं नाही मग काय तर सांगून काय उपयोग आहे?
ओके.
तर आम्हाला जेवढं कळतंय तेवढं आम्ही हे करणार.
करणार.
तुमची इच्छा कशी आहे तुम्हाला माहिती आहे.
वादच नाही, वादच नाही.
हां, हे असं असतं. मला बिंदासमध्ये काय अडचण नाही.
ओके.
तरी किती पाणी भरलं अजून?
तरी तुम्हाला इथे वापरून शिल्लक राहील पाणी, भरपूर पाणी आहे, 1.5 इंच पाणी आहे. आम्ही सांगता.